लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची जी अपडेट आहे बघा, राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः जी आहे माहिती दिलेली आहे, मीडियाशी संवाद त्यांनी साधलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्याच्यामधली सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्या तेराव्या हप्त्याच्या संदर्भात अजून किती दिवस वितरण सुरू राहणार याबद्दल पण ते बोललेले आहेत, मी तुम्हाला ते ऐकवणार आहे. सोबत जे अत्यंत महत्त्वाची जे जे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कडक कारवाईचे संकेत दिलेले आहेत. तर कडक कारवाई कुणावर होणार आहे म्हणजेच वसूल करण्याच्या संदर्भात काही अपात्र लोकांनी जर का पैसे घेतले असतील लाडकी बहीण योजनेचे तर अशा लाभार्थ्यांच्या संदर्भात जे आहे काय संकेत दिलेले आहेत याबद्दल पण त्या काय म्हणाल्या आहेत ते पण मी ऐकवणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे, काल मी तुम्हाला वितरणाचा सात ऑगस्ट रोजी एक व्हिडिओ जे आहे दाखवला होता आणि त्या माध्यमातून तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं होतं की काल जे आहे वितरण सुरू झालं होतं पुराव्यासहित. अशाच प्रकारे आज जे आहे आठ ऑगस्ट आहे, परंतु आठ ऑगस्टला आता सकाळपासून कुणाला वितरण झालेलं नाही, मात्र वितरण होईल. वितरण ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल. बघा, पुरुषांनी लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई होणार आहे. चौदा हजार असे पुरुष आहेत, किती? चौदा हजार पुरुष आहेत, त्या पुरुषांनी जे आहे लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काही असे लाभार्थी असू शकतात की त्यांनी त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्या महिलेच्या नावाने म्हणजे त्या कुटुंबातील महिलेच्या नावाने बँक अकाउंट नसल्यामुळे त्यांचं लावलं तर ते तात्पुरतं त्या कारवाईपासून वाचतील. पण मात्र बाकीचे जे आहेत की जे लाडकी बहीण म्हणजे महिला नसून पुरुष लाभ घेत होते अशाकडनं सक्तीने जे आहे लाभ वसूल केला जाऊ शकतो. ही बाब लक्षात ठेवा, केला जाऊ शकतो नाही, केला जाणारच आहे, त्यामध्ये काही डाऊट नाही. दुसरी बाब बघा, अपात्र असताना जर लाभ घेतला असेल कोणी तर त्यांचे देखील पैसे वसूल केले जाणार आहेत. जसं की बघा, ज्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहेत तर त्यांचे कदाचित पैसे वसूल केले जाऊ शकतात. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जुलैच्या हप्त्याचे वितरण जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे दोन ते तीन दिवस, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बाब आपल्यासाठी ही आहे की वितरण हे अजूनही पुढील काही दिवसामध्ये दिवस सुरूच राहणार आहे, यामध्ये कुणाच्या मनामध्ये आता शंका नसावी. राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे काय म्हणाल्यात एकदा आपण ऐकूयात.
बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील. माहिती व तंत्र शिक्षण विभाग तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी पंधरा दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या
बघा, त्यांनी काय सांगितलं की पंधरा दिवस लागणार आहे पडताळणी करायला. ही बाब खास करून जे सव्वीस लाख अपात्र लाडक्या बहिणींचे तात्पुरते ज्यांचे लाभ स्थगित केले होते त्यांच्यासाठी महत्त्वाचे. पंधरा दिवसाच्या आत त्यांची स्क्रुटिनी होणार आहे आणि त्यानंतर मग त्यांना लाभ मिळणार आहे. म्हणजेच ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नव्हता तर त्यांच्यासाठी ही दिलासादायक बाब आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचं पहिल्यांदाच की हे वितरण हे पुढील दोन ते तीन दिवस चालेल. म्हणजे माझ्या मते एक नऊ तारखेच्या नंतर पण काही ज्या ज्या लाडक्या बहिणींना मिळालं नसेल त्यांना पण मिळेल, पण परंतु आज आणि उद्या माझ्या मते सर्व लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना हा जुलैचा तेरावा हप्ता मिळेल. तुर्तास अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या ज्या पुरुषांनी या योजनेचा दुरुपयोग करून या योजनेचा लाभ लाटला आहे त्यांना मात्र इथून पुढे जेवढे बी त्यांनी त्यांच्या खात्यावर पैसे आले होते तर ते पैसे तर त्यांचे वसूल केले जातीलच, पण त्यांच्यावर कारवाई पण होऊ शकते. अशा प्रकारचे आता स्ट्रिक्ट जे आहे संकेत आपल्याला राज्याच्या महिला बालविकास मंत्री आणि वेगवेगळ्या ठिकाणातून आपल्याला दिसत आहेत. तुर्तास चांगली बाब ही आहे की वितरण अजूनही पुढील काही दिवस चालूच राहणार आहे आणि सव्वीस लाख लाभार्थ्यांच्या संदर्भात पंधरा दिवसाच्या आत त्यांची पडताळणी ही मोठ्या प्रमाणात जी आहे सुरू झालेली आहे. सहा तारखेपासूनच वितरण सुरू झालं आणि पडताळणी पण सुरू झालेली आहे. तुर्तास आता काही अडचण असेल तुम्हाला तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. तुर्तास या जुलैच्या हप्त्याचं वितरण जे आहे हे सकाळी झालेलं नाही, मात्र पाचच्या नंतर वितरण होईल किंवा कधी जरी झालं तर लगेचच व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला अपडेट देण्यात येईल. त्यामुळे काही काळजी करू नका. हप्ता आला नसेल जुलैचा चिंता करू नका, परत एकदा सांगतो आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.